पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माकडाला रेस्क्यू करून जंगलात सोडून दिल्याची घटना अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घडली. रहिवाशी भागात उपद्रव करणाऱ्या माकडाला एन जे रेस्क्यू टीम आणि वनविभाग पनवेल यांनी रेस्क्यू करून सुखरूपपणे जंगलात सोडून दिले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टच्या बाजूला चिंचपाडा येथील एका इमारतीमध्ये माकड शिरल्याची माहिती वनविभागाचे आर एफ ओ गजानन पानपट्टे आणि वनरक्षक जगदीश यांना देण्यात आली. गेले पाच दिवस हा माकड या ठिकाणी त्रास देत होता. यावेळी एन जे रेस्क्यू टीमचे नितेश जाधव यांनी आपली टीम पाठवली. राजेश ठाकूर, सौरव म्हात्रे, प्रदीप गाडे, सचिन कुलकर्णी, रितिक सावंत, अश्विन भगत या टीमने आणि वनविभागाने या माकडाला एका तासात रेस्क्यू केले. त्यामुळे इमारतीतील रहिवाशींनी एन जे टीमचे आभार मानले. एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास या माकडाला वनरक्षक जगदीश आणि नेचर फ्रेंड सोसायटी या संस्थेचे अध्यक्ष संतोष उदरे आणि नितेश जाधव यांच्या उपस्थितीत निसर्गात सोडून देण्यात आले.